कोल्हापूर दिव्यांग सांस्कृतिक सोहळ्याच्या माध्यमातून समाज कल्याण विभागाने दिव्यांगांसाठी स्तुत्य उपक्रम राबवला असून यामुळे दिव्यांगांचे कौशल्य जगासमोर येण्यास मदतच होईल. दिव्यांगांच्या कल्याणासाठी प्रशासन आवश्यक तो पाठबळ देईल, अशी ग्वाही प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिली. जिल्हाधिकारी दिव्यांगांच्या विशेष शाळा व कर्मशाळामधील विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी चित्रकला, रांगोळी स्पर्धा व मुलांनी तयार केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन व विक्री आणि भव्य सांस्कृतिक कार्यक्रमांचे श्री मंगल कार्यालय येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. या ठिकाणी लावण्यात आलेल्या वस्तू प्रदर्शन व रांगोळी दालनाला उपस्थित मान्यवरांनी भेट दिली. तसेच या कार्यक्रमात अपंग अव्यंग दाम्पत्याचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, मुख्य लेखा व वित्त अधिकारी अतुल आकुर्डे, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, जिल्हा समाज कल्याण अधिकारी संभाजी पवार, दिव्यांग कल्याणच्या वैद्यकीय सामाजिक कार्यकर्त्या साधना कांबळे, जिल्हा दिव्यांग कृती समितीचे अध्यक्ष संजय जाधव, सचिव संजय पवार, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.